हिवाळ्यामध्ये हिरव्या पालेभाज्या सर्वत्र भरपूर उपलब्ध असतात. हिवाळ्यामध्ये शरीरासाठी सुपरफूड म्हणून ओळखले जाणारे तांदूळशाची भाजी आज आपण करणार आहोत. तांदळीची भाजी किंवा तांदूळजा म्हणून सुद्धा ही भाजी ओळखली जाते. पहा, इथे मी अगदी कोवळी अशी तांदूळशाची भाजी घेतलेली आहे आणि अगदी कोवळी कोवळी पानं मी तोडून घेतलेली आहेत. छान स्वच्छ धुवून असं बारीक चिरून घेतलेलं आहे. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून आपण गरम करून घेऊयात. त्यामध्ये मोहरी व जिरे छान तडतडल्यानंतर आलं आणि लसणाची पेस्ट मी ते खमंग परतवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी छान उभे काप करून घेतलेला आहे आणि तो यामध्ये आपण मिक्स करून घेऊयात. आणि वरून एक अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे आणि 1.5 ते 2 चमचे लाल तिखट घातलेली आहे. हे देखील आपण तेलात छान मऊसर परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली तांदूळशाची भाजी घालूयात आणि मंद आचेवर छान खमंग परतवून घेऊयात. आता या भाजीत पाणी वापरायची गरज नाही, अगदी 2 मिनिटात तेलावरच ही छान भाजी वापरली जाते आणि अगदी मऊसर होते. छान वापरल्यानंतर त्यामध्ये मी एक अर्धी वाटी दाण्याचं कूट मिक्स करून घेत आहे. आता याच्यामध्ये सर्वात शेवटी मी इथं चवीनुसार मीठ घातलेली आहे. अगदी सुरुवातीलाच मीठ घातला तर भाजीला पाणी सुटते आणि भाजी अगदी गिळगिळीत होते, त्यासाठी मी इथे सर्वात शेवटी मीठ घालून घेतलेलं आहे. बाळासाठी दुधाची वाढ होण्यासाठी बाळंतीण बाईने या भाजीचं सेवन नक्की केलं पाहिजे. शिवाय भरपूर फायबरयुक्त असल्याने देखील पचनक्रिया सुधारते. शरीरात उष्णतेचा दाह होणाऱ्याने सुद्धा या भाजीचं सेवन केलं पाहिजे. या सुपरफूडची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा.